नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gaurav Taywade, Kisan Consultancy and Soil Testing Private Limited, Morshi. गेल्या 11 वर्षापासून संत्रा शेतीमध्ये काम करत आहे, पण यावर्षी जो पावसाने लवकर हजेरी लावली आहे त्यामुळे मृगबहार घेणाऱ्या शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. पण ज्या शेतकऱ्यांचे काही प्रमाणात ताण बसला होता किंवा त्यांचे नियोजन चांगले होते, पानं भरपूर प्रमाणात आहे किंवा स्टोरेज चांगला आहे, अशा शेतकऱ्यांच्या बागा आताही काही ना काही प्रमाणात निघू शकतात. त्यासाठी नियोजन करणे खूप गरजेचे आहे. नियोजन काय करावे? तसेच ज्या शेतकऱ्यांना संत्रा मोसंबी नवीन लागवड करायची आहे त्याकरिता आपण रविवार दिनांक 1 जून 2025ला संत्रा मोसंबी कार्यशाळा आयोजित केलेली आहे. तर या कार्यशाळेमध्ये महत्त्वाचे विषय घेतला जाईल, जसं यावर्षी डायबॅक, झाडं पिवळे पडणे, आंब्या बहाराचे प्रमाण यावर्षी का कमी आहे, तसेच संत्रा मृग बहारामध्ये आता काय उपाययोजना करता येईल आणि आपले छोटे झाडं 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्षाचे झाडं डेव्हलप कसे करता येईल, या सर्व गोष्टी आपल्या या कार्यशाळेमध्ये घेणार आहे.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
तसेच या कार्यशाळेमध्ये पूर्वनोंदणी करून येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 2000 किमतीचे माती परीक्षण अगदी फ्री.
त्यांचं पाणी वाया जाऊ देता कामा नये.
तर नक्कीच तुमच्या संत्रा मोसंबी बागेमधल्या अडचणी दूर करूया. चला तर मग शेतकरी मित्रांनो, भेटूया रविवार दिनांक 1 जून 2025ला संत्रा मोसंबी कार्यशाळेमध्ये. धन्यवाद.
उचलून आसमान.